Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने वांगी बटाटा भाजी. लहानपणी पंगतीत जेवताना जे चविष्ट जेवण मिळायचं तीच आठवण आज ताजीतवानी झाली. वांगी बटाट्याची पारंपरिक भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला आज सविस्तर दाखवणार आहे. आज पंगतीतल्या चवीनं मन जिंकलं, पारंपरिक पद्धतीने वांगी बटाटा भाजी बनवली आहे. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे. ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे वांग्या बटाट्याची भाजी बनवली जाते. खूप काही आपल्याला साहित्य लागणार नाहीये, घरगुती साहित्यामध्येच आपण वांगी बटाट्याची भाजी तयार करणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे गावठी वांगी घेतली आहेत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे वांग्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. वांग्याच्या फोडी केल्यानंतर त्या आपल्याला पाण्यात ठेवायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकणार आहोत, जेणेकरून वांगी काळी पडणार नाहीत म्हणून आपण मीठ टाकलं आहे. बटाट्याच्या सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे फोडी करून घ्यायच्या आहेत. बटाटेसुद्धा आपण पाण्यामध्ये ठेवली आहेत. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे आपण छान भाजून घेणार आहोत. हे शेंगदाणे मी धुवून घेतले होते. पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळा काय होते, शेंगदाण्याला एक वेगळी बुरशी येते आणि ती आपल्याला दिसत नाही, म्हणून तुम्ही सुद्धा शेंगदाणे धुवूनच वापरा. छान हे शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजताना आपल्याला हाय फ्लेम ठेवायची आहे. तुम्हाला गावाकडची चव अनुभवायची असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी ही रेसिपी ट्राय केलीच पाहिजे. ज्यांना वांगी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी भन्नाट रेसिपी आहे. हाय फ्लेमवर शेंगदाणे आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मस्त भाजून झाले आहेत. ते थंड झाल्यानंतर आपल्याला छान वाटून घ्यायचे आहेत. फोडणीसाठी आपण बारीक कापलेला कांदा घेतला आहे, जिरं घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, हिंग घ्यायचं आहे आपल्याला आणि बारीक कापलेली कोथिंबीर घ्यायची आहे. अशा झणझणीत रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला जोडून राहा. एकही रेसिपी मिस करू नका. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे.
फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे, दालचिनी टाकायची आहे. छान हे मसाले, खडे मसाले आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. खडे मसाले टाकल्यामुळे भाजीचा स्वाद खूप दुप्पट होतो. जिरं टाकायचं आहे आपल्याला, कढीपत्ता टाकणार आहोत आपण आणि हिंग टाकायचं आपल्याला अर्धा चमचा. हाय फ्लेम ठेवायची आहे. हाय फ्लेमवर मस्त खमंग अशी फोडणी करायची आपल्याला. आज आपण बनवतोय पारंपरिक वांगी बटाटा भाजी, साधं पण अफलातून चविष्ट असं जेवण. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. चविष्ट आणि पारंपरिक पहा कशी बनवली आहे वांगी बटाट्याची पंगतीतली भाजी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही रेसिपी मी माझ्या आईकडून शिकली आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे टाकायचे आहेत. हाय फ्लेमवर बटाटे छान आपण परतून घेणार आहोत. मस्त आपल्याला बटाटे परतून घ्यायचे आहे. बटाटे तेलात परतून घेतलेत म्हणजे बटाट्यांना थोडासा खरपूस पण आणला आहे. ही स्टेप चव वाढवण्यासाठी केली जाते. बटाटे थोडेसे तेलात परतले की वेगळी चव येते भाजीला. ही छोटीशी स्टेप भाजीची चव दुप्पट करते. मस्त हाय फ्लेमवर बटाटे आपल्याला खरपूस रंगापर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे लक्षात ठेवा, बटाटे आधी थोडे परतले तर भाजीला मस्त टेक्स्चर आणि चव येते. ही स्टेप तुम्ही अजिबात मिस करू नका. तीन ते चार मिनिट बटाटे आपण परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली आहे. दोन मोठे चमचे घरगुती आगरी कोळी मसाला टाकला आहे. एक मोठा चमचा आपल्याला गोडा मसाला टाकायचा आहे. छान हे मसाले आपण परतून घेणार आहोत. मसाले परतताना फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून मसाले जळून जाणार नाहीत. ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी ही भाजी बनवली जाते आणि त्याची चव तुम्हाला अनुभवायची असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये वांगीच्या फोडी टाकायच्या आहेत. मस्त हाय फ्लेमवर वांगी आणि बटाटा आपण छान मिक्स करून घेणार आहोत. एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला.
ही भाजी पंगतीच्या जेवणाची आठवण करून देणारी आहे. साधी पण अफाट चव वांगी बटाट्याची लग्न घर सदृश्य भाजी. जोपर्यंत वांग्यांना त्या मसाल्याची कोटिंग येत नाही तोपर्यंत छान आपल्याला हाय फ्लेमवर एकजीव करून घ्यायची आहेत वांगी. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहेत वांगी बटाट्याची भाजी. वांगी आणि बटाट्याचा सुवास घरभर दरवळला आहे. आता आपण त्याच्यावर मस्त कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर टाकल्यामुळे भाजी खूप भारी लागते. जे व्हेजिटेरियन आहेत ही रेसिपी तुमच्यासाठी आहे खास. चव अशी की जीभ आणि मन दोन्ही खुश. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. वांगी बटाटा छान आपण शिजवून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. कसा रंग बदलतोय भाजीचा तुम्ही बघू शकता. थोडा संयम ठेवा, पण एकदा ही वांगी बटाट्याची तुम्ही भाजी खाल्ली ना तर बोटच चाटत राहाल. ही वांगी बटाट्याची भाजी भाकरी, चपाती, गरमागरम वाफाळत्या भातासोबत खा, खूप भारी लागते. ही वांगी बटाट्याची भाजी अशी आहे की जी एकदा चाखली ना की चव विसरणं अशक्यच. आता पाच मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. छान वाफ आणली आहे भाजीला. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. मसाल्याचा रंग, वास आणि वांगी बटाटा ही चव कुठल्याही तुम्हाला हॉटेलात कुठेच भेटणार नाहीये. थोडंसं आपल्याला रस्सा ठेवायचा आहे. एकदम सुकी अशी भाजी बनवून नाही घेणार आपण, थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहोत. अजून आपलं वांगं व्यवस्थित शिजलं नाही म्हणून पाच मिनिटांसाठी पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत. मस्तच वाफ आली आहे भाजीला. छान पुन्हा आपण एकजीव करून घेणार आहोत. वांगी बटाटा इतका भरदार आणि झणझणीत होतोय की भाकरी तुम्ही मागून मागून खाल. आता आपल्याला त्याच्यामध्ये जो आपण शेंगदाण्याचा कूट केला होता तो टाकून घ्यायचा आहे.
छान मिक्स करून घेणार आहोत आपण. मस्त एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. जबरदस्त रंग आलाय भाजीला. ही भाजी खाल्ल्यावर तुम्ही म्हणाल, अरे अस्सल गावाकडचा स्वाद. मसाले काही खास नाहीये पण चव एकदम भारी आहे. वांगी बटाटा यांचं कॉम्बिनेशन म्हणजे झक्कास. साधी रेसिपी घरची चव एकदा नक्की करून बघाच. साध्या साहित्यातून बनलेली अस्सल चव वांगी बटाट्याची भाजी. जबरदस्त झाली वांगी बटाट्याची भाजी. पंगतीची चव आता घरच्या स्वयंपाकघरात. ही भाजी तुम्ही एकदा केली ना की पुन्हा पुन्हा तुम्हाला खावीशी वाटेल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला समजते की तुम्हाला माझी रेसिपी आवडली आहे. मस्त वांगे आणि बटाटे योग्य प्रकारे शिजली आहेत. ही वांगी बटाटा भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मग सांगा चव भारी होती की नाही. आणि जर तुम्ही माझ्या रेसिपी ट्राय करत असाल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा की कशी वाटते तुम्हाला माझी रेसिपी. तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवत जा. मी अशाच झणझणीत रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येतच राहणार आहे. अजून अशा खास रेसिपीसाठी सबस्क्राईब करा, कारण तुमचं जेवण चविष्ट असणं हे माझं काम आहे. गरमागरम वांगी बटाटा भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही तुम्ही तांदळाची भाकरी, ज्वारी बाजरीची भाकरी किंवा गरम गरम भातासोबत खा, खूप भारी लागते. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.